डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तालुका अलिबाग यांच्यातर्फे माणगाव उपजिल्हा रुग्णालयास बुधवारी सोळा एप्रिल रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पंचवीस लाख रुपये किमतीचे विविध वैद्यकीय उपकरणांचं वाटप करण्यात आलं आहे. गांधी मेमोरियल हॉल, निजामपूर रोड येथे माणगाव येथे घेण्यात आलेल्या भव्य कार्यक्रमात या वैद्यकीय उपकरणांचं वाटप करण्यात आलं आहे. प्रतिष्ठानाच्या वतीने या उपक्रमाचं रायगड जिल्ह्यात सर्वत्र विशेष कौतुक देखील केलं जात आहे. माणगाव हे मुंबई गोवा महामार्गावरील तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी प्रशस्त असं उपजिल्हा रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये महामार्गावर घडणाऱ्या अपघातातील जखमींना औषधोपचारासाठी दाखल करण्यात येतं. तसंच दक्षिण रायगडातील माणगाव, तळा, म्हाळसा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर या तालुक्यातून गरीब रुग्ण औषधोपचारासाठी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी गरिबांना चांगली सेवा मिळावी हा उद्देश नजरेसमोर ठेवून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून समाजात काम करणाऱ्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानातर्फे या माणगाव उपजिल्हा रुग्णालयास वैद्यकीय उपकरण यांचं वाटप करण्यात आलं आहे.